हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे 1 मीटर कपडा घेतलेला आहे, अस्तर आहे म्हणजे ब्लाउज पीस, ब्लाउज पीस नाही अस्तर सॉरी. आणि पहिले मी अस्तर आता फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टसाठी कापून घेते. आणि हा स्लीव आहे स्लीवसाठी आणि शॉर्ट स्लीव आहे. आणि बघा मी इकडे 4 फोल्ड करून घेते आता. अशी काही घडी व्यवस्थित घालून घ्यायची ब्लाऊज अस्तरची. आणि 4 फोल्ड करते आता बघा. आणि योग पट्टी ब्लाऊज आहे. योग पट्टी ब्लाऊज कटींग करतोय आपण, बघू शकता तुम्ही. आणि मी इकडे शोल्डर घेते, 5.5 घेते शोल्डर. आणि मुंडा आहे ना 6 घेते. आणि हे अर्ध्यावरती एक वरती घेते. आणि पुढचा गळा घेते 6.5 घेते पुढचा गळा. रुंदीला 2.5 घेते, वरून बी 2.5च घ्यायचा आहे. आणि लांबीला आहे ना 6.5 घेतला आहे हा, मुंडा 6 घेतला इथं. आणि बघा छाती आहे ना 40ची आली आहे, तर एक भाग 10 घ्यायचा आहे आणि 2 इंच एक्स्ट्रा फिटिंगसाठी घेतोय. आणि इथं 9.5 घेते मी आणि 1.5 इंच एक्स्ट्रा घेते शिलाईसाठी. बघा आता इथून मी कापून घेते. शोल्डर पण कापून घेऊ इथून. आणि हा पुढचा गळा आहे ना हा पण कापून घेऊ. 6.5 घेतला होता, गोल गळा आहे पुढचा फ्रंट पार्टचा. आणि बघा हे पण मी आता कटिंग करून घेते. आणि मधोमध पण इथून कापून घेते मधोमध. आणि आता योगपट्टीसाठी मी माप घेते. आणि बघा योगपट्टीसाठी मी इकडे 3.5 इंच काढून घेतलं आणि इकडे पण 2.5 घेते.
हे 3.5 ने 2.5 असं काही ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि इकडे मी 3.5 वरती टिक मारते आणि 2.5 आहे इथं, 2 घेतलं इथं आणि 3.5 घेतलं आहे, हे पण 2 घेते. हा तिसरा टक्स आहे, आपण 2 वरती घेते. हा पण तिसरा टक्स, चौथा टक्स, असं काही 4 योगपट्टी ब्लाउज कटिंग केलं आहे मी, बघू शकता तुम्ही. बघा छान असं योगपट्टी ब्लाउज कटिंग झालेलं आहे, बघू शकता. आणि हा फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे. आता बॅक पार्ट तुम्हाला दाखवते. बॅक पार्टसाठी मी घेते इकडे मागून 2.5ची पार्ट घेते, 2.5 इंच बघा. आणि इकडनं पण मटका गळा घ्यायचा आहे. तुम्हाला परत एकदा मटका गळ्याचं मी डिटेलमध्ये पूर्ण दाखवलं राहतं. हे 3 घ्यायचं आहे, हे 1.5 घ्यायचं आहे राऊंड हा, आणि राऊंड जिथपर्यंत येते ना तो 4 इंचाचा घ्यायचा आहे लांबी इथून, आणि असा काही राऊंड येऊ द्यायचा आहे. हा बघा जास्त पाहिजे त्यांना गळा. तर बघा असं काही छान असं मस्त मटका गळा कटिंग करते मी. इथून हा टक्स घ्यायचा आहे, हा 4 इंचवरती घेतला आहे. आणि बघा फ्रंट पार्ट, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. योगपट्टी ब्लाऊज आता स्लीव कटिंग करून घेऊ. आता स्लीवसाठी बघा हा कपडा ठेवला आहे मी, हा शॉर्ट स्लीव आहे, त्याच्यासाठी बघा मी इकडे असं काही वाढून घेते. आणि आहे 10.5 घेतलं आहे मी लांबीला, आणि रुंदीला बाई आहे त्यांची 5, असं काही स्लीव 5 घेतली ही. आणि फिटिंग आहे 7ची फिटिंग आहे आणि 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघा आता मधोमध स्लीव 2 करून घ्यायचे आहे, कारण जॉईंट होता हा कपडा. आणि बघा मी मस्त असं स्लीवचं कटिंग आणि मच्छी कट आहे ना, इथून जो देणार आहे ना तो नंतर शिवता शिवता देईल. आणि बघा असं एक पट्टी ब्लाऊज 40 छातीचं म्हणजे 40 साईजचं ब्लाऊज कटिंग करून घेतलेलं आहे मी योगपट्टीचं, बघू शकता तुम्ही. छान असं सुंदर मटका गळा झालेला आहे.
तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्यवस्थित समजलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.